या सभागृहामध्ये अशी अशी प्रकरणं आलेली आहेत, म्हणजे मुलाला व्हॅलिडिटी मिळालेली आहे, वडिलांची व्हॅलिडिटी कॅन्सल झालेली आहे. आणि ज्यावेळेला तीन अधिकारी निलंबित करायची पाळी आली त्यावेळेला सरकार त्यांना पूर्णपणे वाचवण्याचा प्रयत्न करते की जाऊ दे, राहू देत, आता आज असं होईल तसं होईल, आमच्याकडे माणसं नाहीये. अशा पद्धतीचा भ्रष्टाचार प्रचंड मोठ्या प्रमाणात या माध्यमातून होतो.
मग आता ओबीसी असेल, कुणबी असेल, बाकीचे सर्टिफिकेट असेल, मी तर म्हणतो एस सी एस टी मध्ये सुद्धा बरेच सर्टिफिकेट बोगस यायला सुरुवात झालेली.
आणि याच्यामध्ये निवडणुकीच्या कालावधीमध्ये हा जो काय भ्रष्टाचाराचा एक महामार्ग तुम्ही तयार करता याच्या माध्यमातून याला कायमचं एकदा संपवणं गरजेचं आहे. आम्ही नेहमी सूचना करतो की फक्त निवडणुकी, अच्छा चुकीचं आहे, अच्छा भ्रष्टाचाराचा समृद्धी मार्ग, दुरुस्ती आणि आता शक्तीपीठ. तर आमचं एकच म्हणणं आहे की हे कायम फक्त निवडणुकीच्या वेळेला का करता? मला जर भविष्यात कधी निवडणूक लढायची आहे तर मला आज अर्ज करू देत ना, माझी कधी तुम्हाला जसे जमेल तसं तुम्ही मला द्या सर्टिफिकेट. तुम्ही तेवढ्या नव्वद दिवसाचा कालावधी ठेवता ना, त्याच्यामध्ये हा सगळा भ्रष्टाचार होतो. मला जर वाटलं मी कधी करू शकतो अर्ज, तुमच्या सोयीप्रमाणे मला द्या, म्हणजे तुमच्यावरती तो लोड पण राहणार नाही की त्याच वेळेला तुम्हाला द्यायचंय, शेवटच्या वेळेला गर्दी होणार नाही. आणि हे जे अधिकारी ज्या पद्धतीने हे सगळं जे काय यांचं रॅकेट चालतं, म्हणजे इथे ह्या सभागृहामध्ये अशी अशी प्रकरणं आलेली आहेत, म्हणजे मुलाला व्हॅलिडिटी मिळालेली आहे, वडिलांची व्हॅलिडिटी कॅन्सल झालेली आहे. आता कसं होऊ शकते हे? म्हणजे इतके प्रकरण आम्ही ह्या सभागृहामध्ये काढले ती काय आता मी त्याच्या सगळ्यात जात नाही, पण मागच्या वेळेच्या प्रकरणाची साक्ष, त्या प्रकरणात मी जाऊन आता मंत्रालयात त्या दिवशी साक्ष दिली की माझ्या समोर पैसे मागितले गेले. म्हणजे मी आमदार असून माझ्याकडे पैसे मागितले गेले, मला सांगितलं काय झालं नगरसेवकाला पैसे दिले तर पन्नास लाख रुपये तुमच्यासाठी काय मोठी गोष्ट आहे. म्हणजे अशी, म्हणजे त्या नगरसेवकासाठी अशी परिस्थिती, म्हणजे त्यांची हिंमत बघा. आणि ज्यावेळेला तीन अधिकारी निलंबित करायची पाळी आली त्यावेळेला सरकार त्यांना पूर्णपणे वाचवण्याचा प्रयत्न करते की जाऊ दे, राहू देत, आता आज असं होईल तसं होईल, आमच्याकडे माणसं नाहीये. अशा पद्धतीचा भ्रष्टाचार प्रचंड मोठ्या प्रमाणात या माध्यमातून होतो. माझी या बिलामध्ये एकच सूचना आहे आपल्याला की हे फक्त निवडणुकीच्या कालावधीच्या नंतर तुम्ही जे तुम्ही आता देताय की टोकन लावा आणि अर्ज भरा, निवडून आल्याच्या नंतर सहा सहा महिन्यात तुम्ही द्या, कोणी सहा महिन्यात देऊ शकत नाही. पुन्हा एकदा बिल आणावं लागतं, एक्सटेन्शन द्यावं लागतं, हे प्रत्येक वेळेला हेच काम करावं लागतं. त्याच्यामुळे निवडणुका ज्यांना लढायच्या आहेत त्यांना कधीही अर्ज करायची परवानगी द्या. मी ही निवडणूक नाही लढणार, पुढची लढीन.
मला तुम्ही जिंकल्यानंतर आणि मी जेव्हा जिंकून येतो, म्हणजे मी शंभर टक्के सांगतो की कित्येक लोकांना असे बाद केलेले आहेत की जे खरोखर जातीमध्ये आहे, एखादा दाखला कुठे कधी कमी पडतो त्याचा, कारण त्याला माहित नसतं, त्याच्या काय आई बापाला माहिती आहे की पुढे जाऊन आपलं पोरग इलेक्शन लढणार आहे, त्याची आत्ताच व्यवस्था करून ठेवायला पाहिजे. हे खोटे दाखले तयार केलेले निघून जातात आणि जे खरोखर त्या जातीतले आहेत त्यांना ते मिळत नाही. का तर कागद कागदपत्रांच्या अभावी त्यांना मिळत नाही. आणि म्हणून माझी एवढी सूचना आहे या बिलामध्ये की हा जो काही कालावधी आपण नंतर निवडणूक झाल्याच्या नंतरचा जो कालावधी आहे, हे अर्ज तुम्ही कधीही स्वीकारले पाहिजेत आणि त्यांची व्हॅलिडिटी तुमच्या वेळेप्रमाणे जसं जमेल तसं सोयीप्रमाणे तुम्ही द्या, जेणेकरून हा भ्रष्टाचार पुढे होणार नाही. ही माझी या बिलामध्ये आपल्याला सूचना आहे.
खरं तर या पडताळणीचा अर्थच निघून जातोय की काय, अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. सरकार काय करतं, निवडणुका आल्यावरच असं प्रमाणपत्र द्यायचं अशा पद्धतीनं आपल्याकडं ठरलेलं आहे.
साहेबांना बोलू द्या.
जसं विद्यार्थ्यांना सुद्धा पडताळणी देत असताना त्याला काय ऍडमिशन घ्यायचं तरच आपण त्याचं व्हेरिफिकेशन करतो, नाही तर त्याला कधीच अलाउड नाही आहे. एखाद्याला नोकरीला लागायचं, जाहिरात आली तरच त्याला ते सर्टिफिकेट व्हेरीफाय मिळतं. खरं तर ही प्रोसेस कायम
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.